नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सत्यनारायण पूजेसाठी लागणारा पारंपरिक रव्याचा शिरा. आज आपण या रेसिपीमध्ये महत्त्वाच्या टिप्ससुद्धा पाहणार आहोत. शिरा नेहमी दाणेदार होण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, रवा किती वेळ भाजावा आणि दूध घालताना कोणती काळजी घ्यायची, जेणेकरून तुमचा शिरा अगदी परफेक्ट तयार होईल. आणि आजचा हा शिरा आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये तयार करणार आहोत, जो 8 ते 10 जणांना अगदी आरामात पुरेल. आजची ही प्रमाणबद्ध रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आजच्या या रेसिपीसाठी अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी वेळेवर सुद्धा तुम्ही हा प्रसादाचा शिरा तयार करू शकता. चला मग सुरुवात करूया. तर आता आपण प्रमाणसुद्धा बघून घेऊया. इथे बघा मी बारीक रवा घेतलेला आहे. तर इथे रवा आपण 1.25 वाटी एवढा घेतलेला आहे. या वाटीने घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करून घ्यायची आणि त्याने प्रमाण घ्यायचं. तुम्हाला ज्या प्रमाणात करायचं असेल ते भांडं तुम्ही निवडायचं. तर आता या वाटीने सर्व साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. इथे 1.25 वाटीच मी साखर घेतलेली आहे आणि 1.25 वाटीच एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे आपण 1.25 वाटी एवढंच दूधसुद्धा घेतलेलं आहे. तर आता घेतलेलं सर्व साहित्य बघा या वाटीने मोजून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा या वाटीनेच मोजायचं आहे आपल्याला. तर एका भांड्यामध्ये मी 1.25 वाटी एवढं पाणी घेणार आहे. तुम्हाला दूधच पूर्ण टाकायचं असेल तर मग तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर बघा इथे मी पाणी मोजून घेतलेलं आहे 1.25 वाटी, कारण हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. पण त्याआधी दुसरंही साहित्य आपण पाहणार आहोत. तर इथे बघा साहित्यामध्ये मी एक केळी घेतलेली आहे पिकलेली. आता केळी मोठी असल्यामुळे एकच वापरलेली आहे, लहान केळी असेल तर 2 वापरल्या तरीही चालेल. इथे मनुके घेतलेले आहेत 10 ते 12 आणि इथे बघा ड्रायफ्रूट्स पूर्ण मी पावडर करून घेतलेली आहे. हे म्हणजे ऐच्छिक आहे, तुम्ही नाही वापरली तरीही चालेल. तसेच इथे पिस्त्याचे कापसुद्धा करून घेतलेले आहेत, हे सुद्धा म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरले तरीही चालतील. आणि काजू बदामचे काप, तसेच इथे तुळशीची पाने घेतलेली आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे जे आपण पाणी घेतलेलं होतं ते पाणी सर्वात आधी आपण गरम करून घेणार आहोत आणि पाणी थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये दूध घालणार आहोत. तर पाणी थोडं गरम झालेलं होतं, त्यानंतर मी दूध घातलेलं आहे. आता आपल्याला याला छान उकळवून घ्यायचं आहे. आता आपण पाणी आणि दूध इथे सोबतच गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे हे गरम करून घेते आधी छान, आणि गरम केल्यानंतर आपल्याला हे बाजूला ठेवणार आहोत आणि मग पुढची तयारी करणार आहोत. आणि शिऱ्यामध्ये आपल्याला छान असं गरमच दूध टाकायचं आहे. थंड दूध टाकल्यामुळे शिरा चिकट तयार होतो. तर बघा इथे दुधाला उकळी यायला आता सुरुवात झालेली आहे. दूध गरम झाल्यावर खाली मी काढून घेते पातेलं. तर आता इथे दुसरीकडे बघा केळी आपण त्याची साल काढून घेतलेली आहे. तर याचे आपल्याला छोटे काप करून घ्यायचे आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने मी छोटे असे याचे काप करून घेते आणि पिकलेली केळी असल्यामुळे लगेचच त्याचे कापसुद्धा तयार होतात. बघा, अशा पद्धतीने छोटेच करायचे. तर आता केळी टाकल्यामुळे प्रसादाची जी चव आहे ती आणखीनही खूप छान तयार होते. तर बघा, इथे केळी आपण कशा पद्धतीने शिऱ्यामध्ये टाकायची हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की त्यामुळे तुमचा शिरा काळा पडणार नाही. तर बघा, असा काप करून माझे झालेले आहेत. आता आपण दूध खाली काढून घेतलेलं आहे पातेलं. आता आपण शिरा तयार करायला घेणार आहोत. तर एक भांडं मी ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण थोडं साजूक तूप घालणार आहोत. घेतलेल्या तुपातलंच थोडं टाकून घेणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला जे काजू बदामचे काप घेतलेले होते ते हलकेसे गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामुळे ते छान कुरकुरीत असे तयार होतात. तर यावर हलकेसे सोनेरी डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहेत. इथे मी काजू बदामचे काप टाकलेले आहेत आणि जे इथे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे. तर बऱ्याचदा शिऱ्यामध्ये नाही वापरले जात, पण तुम्ही इथे नाही वापरलं तरीही चालेल, पण त्यामुळे शिऱ्याला आणखीनही छान चव येते म्हणून मी हे वापरलेले आहेत. तर आता आपण काजू बदामचे काप काढलेले आहेत आणि त्याच भांड्यामध्ये परत आपण जे साजूक तूप घेतलेलं आहे ते सगळं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे छान रवा आपला शिरा दाणेदार होण्यासाठी बघा, तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आणि रवा टाकल्यानंतर तो छान असा फुलून वर यायला पाहिजे. त्यामुळे तुमचा जो शिरा आहे तो दाणेदार तयार होतो, चिकट अजिबातही शिरा तयार होत नाही. आणि बघा, छान आपल्याला याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत रवा भाजायचा आहे या तुपामध्ये. तर आता आपण इथे जे तूप वापरलेलं आहे, तर आता तुपाचं प्रमाण तुम्ही कमीही करू शकता, पण आता इथे बघा थोडं हलकासा रवा भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये जे केळीचे काप केलेले आहेत ते घालून घेणार आहोत. म्हणजे तुमचा शिरा मी जसं आधी सांगितलं की काळा पडू नये यासाठी जी केळी आहे ती या रव्यासोबतच आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने ती छान तुपामध्ये भाजली जाते आणि एकजीव अशी पूर्ण या शिऱ्यामध्ये होते. तर आता इथे बघा, आपलं जे तूप आहे ते या रव्याने पूर्ण असं ओढून घेतलेलं आहे. तर आता इथे बघा, छान असा हा फुललेला सुद्धा आहे रवा. तर आता बघा, अशा पद्धतीने छान खमंग असा रवा भाजायचा. इथे रवा भाजताना मला 7 ते 8 मिनटं गॅसची स्पीड कमी केलेली आहे. मी 7 ते 8 मिनटं रवा भाजलेला आहे. तर आता इथे आपण जी ड्रायफ्रूट्सची पावडर करून घेतलेली होती ती टाकायची आहे. यामध्ये वेलची पूडसुद्धा मी घेतलेली आहे. तर आता आपल्याला टाकून घ्यायची आहे ती पावडर.
आणि आता बघा आपण छान परत आणखी 5 मिनटं हा रवा भाजून घेणार आहोत. आता बघा यातलं तूप बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता आपण रवा छान खमंग असा भाजला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यावर आपण जे गरम दूध टाकतो तर त्याचा छान असा आवाज आला पाहिजे. जेव्हा आवाज येईल, चमच्यावर सुद्धा तुम्ही घेऊन बघू शकता, त्यानेही तुमच्या लक्षात येईल. तर बघा इथे आता यामध्ये मी पूर्ण जे दूध आणि पाणी गरम करून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे. आता जे नवीन असतील त्यांनी थोडं थोडं करत यामध्ये दूध टाकायचं आहे, कारण एकदम जर दूध टाकलं तर गुठळ्या यामध्ये होतात. पण रवा जर चांगला भाजलेला असला तुमचा तर पूर्णही तुम्ही यामध्ये दूध टाकलं तर गुठळ्या अजिबातही होत नाहीत. तर बघा इथे छान असं मी मिक्स करून घेत आहे आणि राहिलेलं दूध परत एकदा यामध्ये टाकून घेते. आता तुम्हाला हे पूर्ण पातळ वाटत असेल, पण रवा जर चांगला तुमचा भाजला गेलेला असेल तर पूर्ण दूध यामध्ये आटलं जातं. तर बघा हे राहिलेलं दूधसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि रवा पूर्ण हे दूध ओढून घेईल बघा. तर इथे छान आता एकदा परत हे पूर्ण मिक्स करून घेते मी आणि छान आपल्याला यामध्ये हे दूध मिक्स करत राहायचं आहे. गुठळ्या बघा कुठेच अजिबातही यामध्ये झालेल्या नाहीत. आता छान मिक्स एकदा करून झालं की आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान 5 मिनिटाची इथे वाफ काढून घ्यायची आहे. यामुळे रवा आणखीनही छान असा फुलला जातो आणि जो शिरा आहे तो छान दाणेदार आणि मोकळा असा तयार होतो. तर आता 5 मिनिटं मी वाफ काढून घेतलेली आहे आणि झाकण तुम्हाला काढून दाखवते. तर बघा इथे आपला हा रवा किती छान फुलला गेलेला आहे. आता एकदा छान आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आणि असं मिक्स करून घेतल्यानंतर आणि एक वाफ काढून घेतल्यानंतरच यामध्ये साखर टाकायची, म्हणजे चिकट असा शिरा तयार होत नाही. तर बघा एकदा छान पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि आता यामध्ये मी साखर टाकणार आहे. आता अशा पद्धतीने साखर जर आपण टाकली ना तर छान तुमचा शिरा दिवसभर नरम राहतो, अजिबातही शिरा कडक होत नाही किंवा असा चिकट तयार होत नाही. तर आता साखर घेतलेली मी पूर्ण टाकून घेते याच्यामध्ये आणि एकदा छान पूर्ण हे मिक्स करून घेते आणि साखर पूर्ण आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची. आता साखर टाकल्यानंतर जो शिरा आहे तो थोडा पातळ असा तयार होतो आणि जसजशी ही साखर पूर्ण यामध्ये मिक्स होईल परत शिरा घट्ट व्हायला सुद्धा सुरुवात होते. तर बघा यामध्ये पूर्ण साखर मी मिक्स करून घेत आहे. आता साखर एकदा मिक्स करून झाल्यानंतर आपण परत यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे छान आपला हा जो शिरा आहे तो दाणेदार तयार होतो. तर आता इथे साखर बघा छान मी पूर्ण यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. अशी पूर्ण तळापासून आपल्याला साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तर इथे बघा 5 मिनिटासाठी मी झाकण यावर ठेवलेलं होतं आणि वाफ काढून घेतलेली आहे. तर आता आपण एकदा छान पूर्ण हे मिक्स करून घेणार आहोत आणि शिऱ्यावर तूप बघा किती छान आलेलं आहे.
आता छान एकदा पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यावर आपण परत झाकण ठेवून आणखीनही 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण झाकण ठेवून पूर्ण जो शिरा आहे तो शिजवून घेतला तर रवा छान फुलल्या तर जातो आणि जो आपला शिरा आहे तो छान मऊसूद असा राहतो. तर बघा छान एकदा परत पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला यामध्ये मनुका आणि काजू बदामचे तळलेले जे काप आहेत ते टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर यामध्ये आपण तुळशीची पानेसुद्धा टाकणार आहोत आणि टाकलेलं साहित्य सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा साहित्य पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला शिरा असाच ठेवायचा आहे. गॅस बंद करायची आहे आणि नंतर बघा पूर्ण आपला दाणेदार मोकळा असा शिरा तयार होतो. तर छान मिक्स करून मी घेतलेला आहे आणि आता यावर झाकण ठेवते आणि तुम्हाला 15 मिनिटानंतर मी दाखवते. तर इथे बघा झाकण ठेवलेलं आहे आणि आता बघा 15 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. बघा आपला अगदी सत्यनारायणाच्या पूजेसाठी छान मोकळा दाणेदार असा शिरा तयार झालेला आहे. तर आता आपण हा एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेणार आहोत. तर बघा छान बघा किती दाणेदार असा आपला हा शिरा तयार झालेला आहे. असा पूर्ण मोकळा हा शिरा तयार व्हायला पाहिजे. छान आपण रवा खरपूस असा भाजलेला होता त्यामुळे हा शिरा इतका छान तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला दाणेदार शिरा तयार झालेला आहे. महत्त्वाच्या टिप्स म्हणजे रवा खरपूस भाजणं, गरम दूध टप्प्याटप्प्याने घालणं आणि साखर शेवटी घालणं. या छोट्या छोट्या टिप्स तुमचा शिरा नेहमीच परफेक्ट बनवतील. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.